आणि मित्रांनो टोटल बारा तास आहेत आणि प्रत्येक तासाची साईज सेम ठेवलेली आहे आणि एकदम मस्त फाटी बनवलेली आहे. एकदम रोड रोल रोलर तसेच जे सी बीने काम केलेलं आहे त्यांनी. छानशी सुंदरशी फाटी बनवलेली आहे बघा. तर मित्रांनो पहिलाच आपला हा मुंबई महाराष्ट्र केसरी म्हणून मैदान आहे. नक्कीच एक चांगलं असं मैदान आणि खूप जास्त मेहनत घेतली आहे त्यांनी. बघू शकता बॅरिकेशन आणले त्यांनी आणि स्टेज पण आणले आणि मागच्या साईडला बॅरिकेशन आहेत.
नाही, इच्छा होती आपली आणि जिद्द होती, ती जिद्द आज कुठेतरी पूर्ण झाली. का जर ट्रेनने आले तर कल्याण स्टेशन आहे, भिवंडी स्टेशन आहे.
ओके,
कल्याण स्टेशन उतरला की ब्रिज क्रॉस केल्यानंतर एक दोन किलोमीटर अंतरावर आपलं गाव आहे. असे फक्त एक ते छोट्या मालकांना आपल्या संधी भेटली पाहिजे, त्यांच्या मालका त्यांच्या बैलावर पण महाराष्ट्र केसरीचं नाव कोरलं पाहिजे.
नक्कीच. आता हा पल्ला किती लांब आहे आपला?
मुला हा थोडासा पाणी मारला, कोणाला पाणी नाही मारला, पण पाणी मारला तर त्याच्यावर ती पाणी पकडून ठेवेल आणि बैल स्लिप मारतील.
चिक चिकट होईल.
हा सक्सेस झाला तर नक्की मैदान होतील, याच्यापेक्षा मोठा होईल.
ओके.
हिंदकेसरी सुद्धा आमच्या आयोजनात आहे.
नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो आज आलेलो आपण पिंपळघरमध्ये आणि पिंपळघरमध्ये जी पहिल्यांदाच ओपनचं मैदान होणार आहे त्याच मैदानासाठी आलो. घरापासून थोडंसं लांब होतो म्हणून सकाळ सकाळी चालू आहे, नाही त्याच्यानंतर जायचं आहे जॉबवरती. आणि बघा समोरच आहे मैदान, अति सुंदर असं मैदान आहे आणि तास वगैरे एकदम भारी बनवलेले आहे त्यांनी. समोर साईडला बघू शकता आपण आपले प्रत्येक तास लिहिले आहेत आणि किती तास आहेत ना ते पण आपण बघणार आहोत. तर बघा नॉर्मली तुम्हाला पावलांचा अंदाज आणि सांगतो, कारण का मला माहीत नाही किती फुटाचा आहे. म्हणजे जेमतेम चार चार पावलं इथून म्हणजे दोन डँगा पडतील एवढं मोठं अंतर आहे. आणि मोठा आहे तास, कमीत कमी दीड ते दोन गाडी बसेल याच्यान एका तासामध्ये. असे एक दोन तीन. बघा मित्रांनो कंटिन्यू करता कारण का जास्ती तर कोणी कोणच नाही आहेत. बघा नियोजनाचं काम चालू झालं, मंडप वगैरे बांधून घेतात, या साईडला मंडप बांधतात. आणि तीन तिसरा तास, चार पाचवा, सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा. आणि मित्रांनो टोटल बारा तास आहेत आणि प्रत्येक तासाची साईज सेम ठेवलेली आहे आणि एकदम मस्त फाटी बनवलेली आहे. टोटल बारा तास आहेत आणि नक्कीच दहा एक गाड्या तरी म्हणजे ठेवतील, दोन्ही साईडनं एक एक तास सोडून देतील. आणि I think so अकरा अकरा सॉरी दहा गाड्या एकत्र पलतील, नाहीतर त्यांच्या नियोजनानुसार बारा पलवायचे असेल तर बारा पलवतील. बघूया आता नोंदणी कशी होते आणि कसं काय. अंतराबद्दल पण कोणतरी आले त्यांच्याकडनं मा माहिती जाणून घेऊया. तर चाललोय आता सुट्टीकडं. सुट्टीकडे जागा कशी आहे बघतो मित्रांनो. इकडनं ना इकडं सगळी खुली जागा आहे, तुमच्या गाड्या थांबाल, समोरच्या साईडला गाड्या थांबू शकता, म्हणजे इकडनं पळून जातील तिकडे थांबतील. आणि बरीचशी अशी बघा आजूबाजूला सगळ्या साईडला झाडच झाडं आहेत, म्हणजे नक्कीच तुम्ही खूप सारी नंदी इथे बांधू शकता. तर मित्रांनो सुट्टीच्या साईडला चाललोय आणि तुम्हाला आता दाखवतो काम कसं केलंय तासाचं.
नक्कीच फाटीचं काम बघा एकदम चांगलं केलं. आणि हा तास आहे, तासा तास पण वरती करून घेतले. आणि एकदम मला तर वाटतं कडक जमीन आहे बघा, एकदम भारी भारी गाड्या पलतील. आणि सुपीक जमिनीवर ना मित्रांनो गाडी पण मस्त पळते, जास्त हे पण नाही म्हणजे धूळ वगैरे उडत नाही. आणि बघा एकदम रोड रोल रोलर तसेच जे सी बीने काम केलेलं आहे त्यांनी. आता सकाळ सकाळी इथे कोण आयोजक नाही आहेत, ते पण गेलेत, संपूर्ण पॅम्पलेट्स वगैरे असतात ना त्यांचे, जाहिराती वाटायला गेलेत. आणि नक्कीच मोठे मोठे नामांकित बैलगाडा मालक पण येणार आहेत. दाखवतो आता तुम्हाला संपूर्ण नियोजन. बाजूच्या साईडला धंदेवाल्यांसाठी पण आहेत, या साईडला इकडे पण लावू शकतात. आणि मला तर वाटतं त्या साईडला अशीच नापीक जमीन असते तशातली काहीतरी आहे. आणि मस्त एक छानशी सुंदर अशी फाटे बनवलेली आहे बघा. तर टोटल बारा फाटे आहेत, सुट्टीच्या साईडला आहेत. आपल्याला सुट्टीला बरीचशी अशी जागा बघायला भेटते या साईडला पण, आणि सगळीकडं बरीच झारा बिरा आहेत. बघूया आता. तर मित्रांनो कोण आयोजक वगैरे भेटलं ना आता आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. नियोजन तर भा नियोजन तर भारी आहे. आणि आता स्टेजचं पण काम चालू झालं आहे, सगळंच काम चालू झालं आहे. आता रेलिंग वगैरे साईडला ते पण आणतात, म्हणजे आणलेच बॅरिगेशन वगैरे आणलेत त्यांनी, बॅरिगेशन लावून घेतील. अजून त्यांना टाईम आहे, म्हणजे आजचा दिवस आहे पूर्ण, तर नक्कीच सं सगळं काम करून घेतील. आणि भारी असं मैदान बनवले मग एकदम मस्त लेवलिंग वगैरे केले ताई, आणि सगळं एकदम टॉप टॉप आहे. या साईडला पण सुट्टीला म्हणजे आता मागं पुढं कसं काय करतील ते माहीत नाही.
की तीन फेरा.
असं मैदान आहे आणि नक्कीच पहिल्यांदाच आपल्या मुंबईमध्ये होतं आणि या भिवंडीमध्ये होतं, लय बरं वाटतं. बघू आता प पुढे जाऊ हळूहळू आणि अजून तुम्हाला तास दाखवतो. सगळे तासात नेले आपण. मग मस्त एक हिंदकेसरी मैदान कसं असतं तशाच प्रमाणे त्याची तयारी केली. साईडला आता बॅरिकेशन लावतील, बघायला मजा येईल. बघूया, मला पण उद्या जर कामाला सुट्टी भेटली तर नक्कीच येता, नाही भेटली तर मग काय सांगता नाही येत. बघू आता आज समजेल सुट्टी भेटते का ना, कारण का आज काम होऊ जाईल ना तेव्हा समजेल नक्की काय विषय आहे. जास्त काम असलं तर सुट्टी नाही मग, कारण का काल पण इथं आपल्या शर्ती झाल्या ना उसटण्याला, भारी झाले एक नंबर. बाई बैलगाडा महोत्सवाचा नाद नाही, तशी स्पर्धा सध्या तरी नाही होणार कुठं, कारण का एक सगळ्यांचंच म्हणजे कस पणाला लागलेला त्या स्पर्धेसाठी. आणि सगळे काय बैलगाडा मालक झाली किंवा कोण झाली, सगळी सगळीच सगळ्यांनीच मदत केली आणि भारी एकदम चांगला महोत्सव. तर चला जाऊया आता हळूहळू पुढं. मस्त वाटतं ना एकदम पाठी. कमेंट सेक्शनमध्ये सांगा पाठी वगैरे कसा. साईडला बॅरिगेशन लावतील, स्टेज वगैरे लावतील, सगळं अजून काम चालू आहे त्यांचं हळूहळू म्हणतात, तर काही विषय नाही. हा बघू कोण भेटलं तर ठीक, नसेल तर आता चाललो मी घरा.
तर मित्रांनो पहिलाच आपला हा मुंबई महाराष्ट्र केसरी म्हणून मैदान आहे. नक्कीच एक चांगलं असं मैदान आणि खूप जास्त मेहनत घेतली आहे त्यांनी, कारण का गटाची शर्यती करणं कुठेतरी जागीच आपल्याला प्रॉब्लेम्स असतो मुंबईमध्ये, तर पहिल्यांदाच होते. सगळ्यांनी आनंद घ्या. आणि जेमतेम साडेनऊशे फुटाची फाटी आहे, कमी जास्त काय होऊ शकते, कारण का इकडे तासावरती पण जेव्हा पट्टे आखतील ना तेव्हा समजेल. आता त्यांचं काम देखील चालू झालं. मी आलोय सकाळ सकाळी म्हणून कोण भेटलं नाही, पण ठीक आहे, काय विषय ना. आता किती वाजलं? दहा वाजल्यात मित्रांनो, दहा वाजले आणि त्यांचं काम पण चालू झाले. समोरच्या साईडला बघू शकता बॅरिकेशन आणले त्यांनी आणि स्टेज पण आणले आणि मागच्या साईडला बॅरिकेशन आहेत. स्टेज वगैरे बांधून घेतील, बॅरिकेशन लावून घेतील आणि सगळं फाटीचं काम एकदम सुरळीत चालू आहे. जे कोणी गाडा मालक येणार असतील ना, लोकेशन देतोय तुम्हाला. आणि इथे जर यायचं असेल ट्रेननी तर कल्याण स्टेशन, कल्याण स्टेशन सगळ्यात जवळ आहे. तिच्या रिक्षाला रिक्षाला बसलं ना, पिंपळघर सांगितला का लगेच इथं आणून सोडतील गावामध्ये, किंवा इथं अड्डा आहे म्हणून सांगा, इथं आणून देतील. आणि जे कोण बाईकने येत असतील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये दोन्हीकडे लिंक दिता, सगळे जाऊन लगेच ते लिंकवर क्लिक करा, नाही तर या ना शर्तींचा आनंद घ्या. मी पण ट्राय करता यायचा, बघू जमला तर याव, नाही तर मग काही सांगता नाही. अजून का सांगायचं होता, बसनी येताना बसनी यायचे येताना त्यांचा पण तसंच आहे, पिंपल करा उतरायचा दिशान चालत थोडासा लांब, पण रिक्षानंच मला तरी वाटतं येलीला बरा. पिंपळघर होती तर रिक्षा पण भेटेल, रिक्षा पण या आणि मस्त एन्जॉय करा. मित्रांनो भव्य दिव्य असं स्टेज बनवण्याचं काम चालू झालेलं आहे. बघा किती जण काम करतायत आणि नक्कीच संपूर्ण पिंपळघरची तसेच त्यांची जे टीम आहे ना काम करत आहे. आणि हे समोरच्या साईडला मोठे मोठे स्टेजचे जे स्टेज बनवण्यासाठी आणलेले आहेत बघा, टेबल्स आहेत ना, टेबल्स आणले आहेत आणि खूप सारे बांबू आहेत आणि तसे सामान खूप सारे येत आहे, म्हणजे बॅरिकेशन पण येत आहे. बघा मागच्या साईडला किती घोडे वगैरे आणून ठेवले आहेत, म्हणजे जसं म्हणजे लॅडर्स आणलेत त्यांना लागतील तसं काम चालू होतील. आणि नक्कीच आता आपल्याला दोन स्टेज बघायला भेटणार आहेत, तसेच संपूर्ण मैदानाला बॅरिकेशन बघायला भेटणार आहे. नक्कीच साईडला कुठं फाकायला नको, त्याच्यामुळे आपल्याला बॅरिकेशन वगैरे बघायला भेटेल. एक सुंदर असं मैदान बनवलेलं आहे आणि बघा तास पण एकदम भारी बनवले आहेत आणि फाटी पण एकदम क्लीन आहे. तर मित्रांनो संपूर्ण आयोजक तर काम करतायत आणि आपले दादा भेटलेत. दादा नमस्कार, आपला परिचय द्या ना.
नमस्कार. मी राजू रामदास पाटील, शॉर्ट फॉर्म आपला बैलगाड्याचं नाव साईराज पाटील.
ओके दादा, आज मुंबईमध्ये पहिल्यांदाच आपला हा गटाच्या शर्यती म्हणजे मुंबईमध्ये पहिल्यांदाच होते, काय बोलताय त्याच्याबद्दल?
नाही, इच्छा होती आपली आणि जिद्द होती, ती जिद्द आज कुठेतरी पूर्ण झाली. नाही ती करायची इच्छाच होती. बिंजोड पण होतात आपली सगळी घाटा, जे छोटे मालक आहेत, छोटे गरीब आपले भिवंडी तालुका इतर तालुक्यातील लोक जे घाटावर जात नाही खेळायला, त्यांच्यासाठी हा मैदान आहे.
हम्म हम्म
स्पेशली मी सांगतो, मी त्यांच्यासाठी मैदान ठेवलं आहे.
नक्कीच एक सुवर्ण संधी. आणि दादा या मैदानामध्ये खूप लोकांचं म्हणजे आता चर्चेमध्ये आहे मैदान सध्या, तर इथे म्हणजे लोक सर्व लोकांची यायची इच्छा आहे, तर आपल्याला इथे येण्यासाठी म्हणजे कसं काय जे प्रेक्षक वर्ग आहे ट्रेनने येतात ते कसे येऊ शकतात?
तर का जर ट्रेनने आले तर कल्याण स्टेशन आहे, भिवंडी स्टेशन आहे.
ओके.
कल्याण स्टेशन उतरला की ब्रिज क्रॉस केल्यानंतर एक दोन किलोमीटर अंतरावर आपलं गाव आहे.
गावाच्या समोर एक सी एन जी पंप आहे आपला, हा देवीचं मंदिर आहे जो आपल्याला ॲड्रेस दिलेला आहे, त्याच्या मागेच तिथून रस्ता केलेला आहे आपण गावाला.
हम्म. बरोबर. हम्म.
कोणीच गावातून येऊ नका, गावातून आला तर पूर्ण रस्ता जाम होईल. तुमचे सर स्पेशल पूर्ण गावाच्या बाहेरून रस्ता बनवलेला आहे.
ओके, म्हणजे सीएनजी पंप जवळून आपण.
सीएनजीच्या सीएनजी पंपाच्या समोरच रस्ता आहे.
ओके दादा, म्हणजे हा मैदान ठेवण्याचा उद्देश काय आपला नक्की?
नाही, उद्देश फक्त एकच आहे, छोट्या मालकांना आपल्या संधी भेटली पाहिजे, त्यांच्या मालका त्यांच्या बैलावर पण महाराष्ट्र केसरीचं नाव कोरलं पाहिजे.
हम्म.
एक माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि प्रामाणिक इच्छा एक अशीच आहे की हा मैदान स्पेशली मी त्या मालकांसाठीच ठेवलेला आहे. मोठी मालकं पण आली तरी आप त्यांचंही नाव आहे आणि छोटी मालकांचा पण कुठेतरी बैल गट सेमी फायनलला पोहोचेल या उद्देशाने त्यांचा अजूनही होप वाढेल, अजूनही ते मोठे शर्ती खेळतील आणि गटाला पलतील अजूनही, या उद्देशाने हा मैदान ठेवलेला आहे.
दादा आता हम्म. हम्म. नक्कीच दादा, हा पल्ला किती लांब आहे आपला?
पल्ला हजार फूट आहे. तुम्ही पल्ला बघा, एकदम लेवल आहे, चढ कुठे चढ आणि उतार पण नाही आणि पूर्ण हा क्षेत्र नसून हा खाडीचा खाडीचा रान आहे, त्याच्यामुळे हा थोडासा पाणी मारला, कोणाला पाणी नाही मारला पण पाणी मारला तर त्याच्यावर ती पाणी पकडून ठेवेल आणि बैल स्लिप मारतील.
हम्म. हम्म, बरोबर. हम्म, चिक चिकट होईल. हम्म. नाही, एकदम कडक माती आहे आणि एकदम मस्त मैदान बनवले. दादा, एवढं मोठं मैदान बनवायला किती प्रॉब्लेम्स आले तुम्हाला?
प्रॉब्लेम तर मागच्या वर्षापासूनच आले. सुरुवात केली आम्ही, त्याच्यानंतर थोडा आमचा जेव्हा नवीन जी आर आला की वाढदिवसाचा बंद केला आणि यात्रेनिमित्त पहिली परमिशन जेव्हा टाकली आम्ही कलेक्टर ऑफिसला गेलो, पण कलेक्टर ऑफिस तेव्हा जी आर नवीन जी आरच्या नियमानुसार ती परमिशन आम्हाला दिली नाही, म्हणून त्याच्यामुळे आम्हाला थोडासा वेळ लागला.
हम्म.
त्याच्यानंतर परमिशन घेतली, घेतल्यानंतर आम्ही तर रात्री पाऊस पडला, त्याच्यामुळे तो मैदान झाला नाही.
ओके. हम्म. ओके, तर दादा आता लोकांचे प्रश्न असतील की उद्या वरच मैदान आले आणि तयारी पण आपली जोरात चालू आहे, बॅरिकेशनचं वगैरे कसं काय असणार?
बाहेर की शंभर टक्के होतील, कारण मला काल वेळ भेटला नाही, कारण मी परमिशन दोन तीन दिवस लेट झाली, कारण की परमिशनची सही झाली होती पण कलेक्टर साहेब आणि डॉक्टर साहेबांची भेट होतच नव्हती, त्याच्यामुळे ते परमिशन थोडी माझ्या हातात पेपर झाले नाही, आले नाही.
हम्म. बरोबर.
तर काल आले आणि काही लोक अजूनही अफवा चालू आहे की परमिशन झाली नाही, मैदान आहे की नाही, अजूनही फोन चालू आहेत. पण शंभर टक्के मैदान रितसर आहे, शंभर टक्के आवर्जून सर्वांनी या.
आणि दादा, अं, सकाळी शर्यत कितीला सुरू होईल, म्हणजे पहिली गाडी कितीला सुटेल?
सक सकाळी आठ वाजता गट पुकारला जाईल, नऊ वाजता पहिला गट करेक्ट सोडणार आहे. लिमिटेड गाड्या आहेत आपल्याकडे, फक्त मी जवळजवळ चारशे ते साडेचारशे गाड्या घेणार आहे. पहिला मैदान आहे आणि पहिला मैदान मला पूर्णपणे सक्सेस करून दाखवायचं आहे, त्याच्यामुळे मी फक्त गाड्या लिमिटेड घेणार आहे.
हम्म, याच्या व्यतिरिक्त म्हणजे आणखी प नंतर पण मैदान होतील का?
हा सक्सेस झाला तर नक्की मैदान होतील, याच्यापेक्षा मोठं होईल.
ओके.
हिंदकेसरी सुद्धा आमच्या आयोजनात आहे, हिंदकेसरीला पण आम्हाला बक्षीस आम्ही लगेच जाहीर करू शकत नाही.
हम्म.
हा मैदान सक्सेस झाल्यानंतर नक्कीच हिंदकेसरीचं मैदान लवकरच आपल्या सेवेत असणार आहे.
बरोबर. आणि दादा बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे?
बक्षिसाचं स्वरूप असं आहे, आत्ताच्या महाराष्ट्र केसरीला एक बुलेट आहे ना, रोख रक्कम एक लाख कॅश आहे आणि दोन नंबरला एक बजाज टू व्हीलर आहे आणि पन्नास हजार आहेत, तीन नंबरला बजाज टू व्हीलर आणि पंचवीस हजार आहेत.
हम्म.
आणि जे ना आपली नावनोंदणी करतायत त्यांच्यासाठी एक लकी ड्रॉ आहे. त्यांच्यासाठी जो कोणी असो, छोटा असो, जी गटाला जरी बाहेर गाडी गेली किंवा सेमीला जरी गाडी बाहेर गेलेली असेल आणि फायनलला जरी, तरी त्या गाडीला लकी ड्रॉमध्ये त्याला बाईक भेटणार आहे.
नक्कीच दादा, आज आपण बघता गटाच्या शर्यतीमध्ये कुठेतरी काला बाजार होत असतो, चिट्ट्यांचा बोला किंवा अ, सुतावरती बोला, अ, म्हणजे निकालात बोला, तर हा टाळण्यासाठी आपण कसं कसं प्रयत्न केले?
निकाल हा पूर्ण काचेसारखा असणार आहे.
हम्म.
आणि तुम्ही म्हटलं चिठ्ठ्यांसारखा, चिठ्ठी जेव्हा काढता काढण्यात येईल तेव्हा आपल्या स्क्रीनद्वारे त्या गाड्यांचं नाव दाखवण्यात येईल आणि त्या स्क्रीनवरच दाखवण्यात येतील कोण कुठल्या कधी कुठल्या नंबरला गाडी निघाली तर कुठल्या नंबरला.
हम्म, बरोबर दादा.
अशासाठी मी पाच कॅमेरे मागवलेले आहेत.
अ, नक्कीच दादा, खूप चांगलं नियोजन आहे. जास्त वेळ नाही घेत कारण का तुम्हाला पण काम करायचं आहे. काय सांगाल येणाऱ्या सर्व बैलगाडा मालकांना?
येणाऱ्यांना अजून मोठ्या संख्येने या. मैदान मुंबईमध्ये पहिल्यांदा होतोय, मोठ्या संख्येने आपला आशीर्वादामुळेच हा मैदान सक्सेस होणार आहे.
बरोबर.
पण येताना फक्त स्वतःची काळजी घ्या आणि आल्यानंतर जे रस्ता आहे रस्त्यामध्ये कुठे गाड्या लावू नका. आपल्यासाठी खूप जागा आहे आणि मी जागा तुम्ही दाखवा, इथे खूप जागा आहे. बैलांना सुद्धा बांधण्यासाठी परांजीची गरज लागणार नाही, इतका सावली इतकी सावली आपल्याकडे.
आणि
फक्त गाड्या आल्यानंतर मैदानाच्या कडे आणा, बैला उतरवा आणि साईडला शेतामध्ये लावून ठेवा.
ओके, पार्किंगची शेतामध्ये
पार्किंगची सुविधा आपल्याकडे सुरू आहे सगळे.
ओके, खूप सारी जागा आणि नक्कीच अ, खूप चांगलं मैदान होईल. दादा खूप सारी शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या या पहिल्या ठेवलेल्या मैदानाबद्दल एक अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी, मुंबईकरांसाठी. धन्यवाद.
Thank you, thank you.
तर मित्रांनो, अशा प्रकारे असणारे मैदानाचं वितरण दादांनी सांगितल्याप्रमाणे सगळीजण या आणि नक्कीच या मैदानाचा आनंद घ्या. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊनच येत राहीन. का आता हा मैदान थोडासा लांब होता म्हणून थोडंसं लेट झालो आहे, तरी पण आलो आहे. आणि नक्कीच लोकेशनवरती या, लोकेशन सगळं दिलं आहे, दादांनी पण सांगितले कसं यायचं. आणि या आनंद घ्या. भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.